मित्रांनो, तुम्ही कधी 80-90च्या स्पीडने किंवा 100च्या स्पीडने ट्रॅक्टर पळताना कधी बघितला आहे का? आपण कल्पनाही करू शकत नाही एवढ्या स्पीडनं हा ट्रॅक्टर वाऱ्याच्या वेगाने धावतो आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, रात्रीच्या वेळेस हायवेवरती लाईटाच्या प्रकाशामध्ये एका कारची आणि ट्रॅक्टरची रेस लागलेली आहे. जवळजवळ 90 ते 100च्या स्पीडने ट्रॅक्टरचा ड्रायव्हर ट्रॅक्टरला पळवतो आहे. ट्रॅक्टर ही वाऱ्याच्या वेगाने पडताना आपल्याला दिसत आहे. ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर आणि त्यांचे 3-4 सहकारी बसलेले आहे. एवढ्या जोरात ट्रॅक्टर चालू असूनही ते वाऱ्याच्या वेगात ड्रायव्हरच्या सोबत बसलेले असून त्याला आणि ते मित्र त्या ड्रायव्हरला चेतावणी देऊन ट्रॅक्टर अजून जोरात पळवायला लावत आहेत आणि त्या रेसचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, कशा प्रकारे त्यांचे केस हवेमध्ये उडत आहेत यावरून आपण अंदाज लावू शकता कशा सुसाट वेगात ते ट्रॅक्टर धावते आहे. ट्रॅक्टरच्या इंजिनमधून आपण बघू शकता कशा प्रकारे धुवा निघतो आहे. त्या कार चालकालाही त्या ट्रॅक्टरने मागे टाकून वाऱ्याच्या वेगाने आणि पूर्ण क्षमतेने ते ट्रॅक्टर हायवेवरती सुसाट सुटलेला आहे आणि शेवटी ट्रॅक्टरनेच बाजी मारलेली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंड करत असून जवळजवळ 2 मिलियन व्ह्यूज या व्हिडिओला आलेला आहे आणि भरभरून कमेंटचा वर्षाव या व्हिडिओवरती होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, एवढ्या स्पीडमध्ये ट्रॅक्टर पळवताना पहिल्यांदाच बघितला आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, त्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर तर आहेच पण त्याचे मित्रही त्याला जोरात ट्रॅक्टर चालवण्यासाठी सांगताय. तर एका युजरनं म्हटलं आहे, ट्रॅक्टर पकडण्यासाठी कोणतीही जास्त सुविधा नसून दणक्यामध्ये कोणी जर खाली पडला तर जीवितहानी होऊ शकते. अशा कमेंट्स यावरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मात्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.